रंजना देशमुख मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेलं एक अनमोल असं नक्षत्राचं देणं दिनांक तेवीस जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी मुंबईत वत्सला देशमुख आणि गोर्धनदास भाटी यांच्या संसारवेलीवर जन्माला आलेलं एक गोड अपत्य त्यांचे वडील गोर्धनदास भाटी यांना गुजराती रंगमंचावरचे बालगंधर्व म्हणून ओळखले जाई रंजना यांना नरेंद्र हा मोठा आणि श्रीकांत देशमुख हा लहान असे दोन भाऊ पैकी आज कुणीही हयात नाही आई वडील विभक्त झाल्यानंतर वत्सलाजी आणि त्यांची मुले परळ येथील निवासस्थानी राहू लागले रंजना यांचं शिक्षण परळीतल्या परळ इंग्लिश हायस्कूल या शाळेत झालं शालेय शिक्षणानंतर त्यांनी पुढे महाविद्यालयीन शिक्षण घेतलं त्याचबरोबर दावर इन्स्टिट्यूटमधून त्यांनी सेक्रेटरी ब्युटी पार्लर बेकिंग कॅटरिंग या इतर क्षेत्रातलंही प्रावीण्य मिळवलं रुईया महाविद्यालयातून त्यांनी साहित्य व तत्वज्ञान या दोन विषयात पदव्या प्राप्त केल्या खरं तर रंजना यांनी खूप शिक्षण घेऊन अन्य क्षेत्रात आपलं नाव कमवावं अशी त्यांची आई वत्सलाजी देशमुख यांची इच्छा पण नियतेच्या मनी काही वेगळंच होतं ईश्वरलाल यांचा हिंदी चित्रपट जयशंकर मधून तीन ते चार महिन्यांच्या रंजनाने देखील प्रथमता चित्रपटसृष्टीत पदार्पण केले ते असे या चित्रपटात वत्सलाजी यांची भूमिका रावणाच्या आईची या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी लहानग्या रंजनाला वत्सलाजी सोबत घेऊन जात असत या चित्रपटात एका लहानग्या मुलीची गरज होती आणि त्यासाठी सेटवरील लोकांनी रंजनासाठी हट्ट धरला आणि लोक आग्रहस्तव वत्सलाजी लहानग्या रंजनासाठी तयार झाल्या चित्रीकरणादरम्यान रंजना झोपली चित्री होती पण लाईट साऊंड ऍक्शन अशी घोषणा होताच याचे मुडीने लगेचच मिटलेले डोळे उघडले हीच रंजनाची चित्रपटसृष्टीतील पहिली एंट्री जरासं कळू लागल्यानंतर वयाच्या पाचव्या वर्षी त्यांनी हरिश्चंद्र तारामती या चित्रपटात भूमिका केली आणि त्यानंतर लडकी सह्याद्रिकी या चित्रपटात गौरवर्णी देह धारदार नाक डौलदार बांध्याच्या या अभिजात सौंदर्याला कुणाची नजर लागू नये म्हणून जन्मता निर्मात्याने तिच्या गालावर एक तीळ तीठ म्हणून बहाल केला होता रंजनाची मोठ्या झाल्यावर चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटासाठी व्ही शांताराम यांनी त्यांच्याकडे विचारणा केली आणि इथूनच त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात झाली त्यानंतर पुढे व्ही शांताराम यांच्या झुंजमध्ये त्यांनी जबरदस्त भूमिका केली या दोन चित्रपटानंतर त्यांची चित्रपटसृष्टीतली यशस्वी घोडधोड सुरू झाली पुढे एकतीस डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी प्रदर्शित झालेल्या असला नवरा नको गबाईमधून त्यांनी राजा गोसावींसोबत भूमिका केली त्यांनी अभिनय केलेल्या चित्रपटांची यादी बरीच मोठी आहे अरे संसार संसार सुशिला देवघर लक्ष्मी बिनकामाचा नवरा एक डाव भूताचा लक्ष्मीची पावले बहुरूपी गल्ली ते दिल्ली मर्दानी बायको असावी अशी गोंधळात गोंधळ भुजंग जखमी वाघीन मुंबईचा फौजदार भालू गुपचूप खिचडी वगैरे वगैरे चानी सुशिला अरे संसार संसार या चित्रपटातील त्यांच्या भूमिका विशेष लक्षात राहण्याजोगे आहेत अरे संसार संसार आणि गुपचुपमधील त्यांच्या जबरदस्त भूमिकांसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार प्राप्त झाला आहे मराठी चित्रपटात त्यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री जुळून आली ती अशोक सराफ यांच्यासोबत त्यांच्या या ऑनस्क्रीन जोडीला रसिक प्रेक्षकांनी खूप पसंती दिली पुढे अशोक सराफ आणि रंजना यांच्या प्रेम प्रकरणाच्या चर्चाही इंडस्ट्रीत बऱ्याच रंगल्या या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळाला तो बावीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली व्ही शांताराम यांच्या झुंजार चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बँगलोरला जात असलेल्या गाडीच्या अपघाताने दुर्दैवाने रंजना यांना या, या अपघातानंतर कायमचे अपंगत्व आले त्यांचा हा अपघात मराठी चित्रपटसृष्टी आणि रसिक प्रेक्षकांसाठी एक खूप मोठा धक्का होता या अपघातानंतर रंजना यांना चित्रपटसृष्टीला नाईलाजाने रामराम ठोकावा लागला यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव साली त्यांनी एका मराठी नाटकात भूमिका केली या नाटकाचे अडोतीसच्या आसपास प्रयोग झाले व्हीलचेअरवर असलेल्या एका प्रेयसीची भूमिका त्यांनी या नाटकात साकारली होती त्यांनी साकारलेल्या खेळवळबाई ते सुशिक क्षीत्री अशा विविध भूमिकांमधून त्यांनी आपल्या अभिनयाची एक वेगळी छाप पाडली त्यांच्या विशेष अदाकारीमुळेच आजही मराठी चित्रपटसृष्टीत त्यांचे नाव आदराने घेतले जाते परळ येथील राहत्या घरी दिनांक तीन मार्च दोन हजार रोजी त्यांच्या वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने दुःखद निधन झाले त्यांच्या चित्रपटसृष्टीतील यशस्वी कारकिर्दीची दखल घेत त्यांच्या स्मरणार्थ राज्य सरकार एक पुरस्कार जाहीर करतं